Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्यावतीने आंदोलन. गेल्या आठवड्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या विधानावर सत्ताधारी पक्षाकडून जोरदार टीका केली जात आहे. त्यातच 2 दिवसांपूर्वी सुनील केदार यांनी एका भाषणादरम्यान राज्यात काँग्रेसची सत्ता आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करू अशी घोषणा केली. त्यामुळे शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या चांगल्याच आक्रमक झाल्या. त्यांनी शनिवारी महात्मा गांधी पुतळा चौकात राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी राहुल गांधी आणि सुनील केदार यांच्या निषेधाच्या फलकाला जोड्याने मारण्यात आले. आंदोलनात जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे, युती जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे, उपशहर प्रमुख स्नेहांकित भंडारे, उपशहर प्रमुख दीप्ती लोकरे, उमा जाधव, मीना भिसे, सोनाली आडेकर, शकुंतला पाटील, चित्रा दुधाणे, सरिता पांडव, रेखा बिरंजे, सुप्रिया वायदंडे, वैशाली शिंदे, विद्या जाधव, उमा जाधव, वंदना शिंदे, प्रिया चेरकू, राजश्री जाधव, इक्बाल कलावंत, अमरसिंह माने, गणेश जाधव, ऋषी गौड, मुस्ताक मोमीन आदींसह महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.